Mahatma Gandhi charitable trust व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ आयोजित गोदाकाठ महोत्सव 2026 9, 10, 11 व 12 जानेवारी रोजी होणाऱ्या महोत्सवाची रॅली काढून मोठ्या उत्साहात सुरुवात. गोदाकाठ महोत्सव माजी आमदार अशोकराव काळे व आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी जिल्हा चॅरिटेबल ट्रस्ट व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 9 जानेवारी रोजी पासून रॅली काढून मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. महिला बचत गट चळवळीला प्रोत्साहन व पाठबळ देऊन बचत गटांच्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ना नफा ना तोटा या तत्वावर अल्प दरात बचत गटाच्या महिलांना स्टॉल्स उपलब्ध करून दिले जातात. बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या मालाला हक्काची बाजारपेठ उपलब्ध होऊन या मालाची जास्तीत जास्त विक्री व्हावी या उद्देशाने सुरू करण्यात आलेला गोदाकाठ महोत्सव जिल्ह्यासह राज्य पातळीवर पोहोचला आहे. बचत गटाच्या महिलांची हक्काची बाजारपेठ अशी वेगळी ओळख संपूर्ण जिल्ह्यात गोदाकाठ महोत्सवाची झालेली आहे. या गोदाकाठ महोत्सवामध्ये बचत गटाच्या महिलांनी एकत्र येऊन तयार केलेल्या हस्तनिर्मित वस्तू, खाद्यपदार्थ, पारंपरिक उत्पादन स्वस्त दरात खरेदी करण्याची संधी मिळत असल्यामुळे दरवर्षी कोपरगाव तालुक्यासह शेजारच्या तालुक्यातील नागरिकही या गोदाकाठ महोत्सवाला आवर्जून उपस्थित असतात. याही वर्षी गोदाकाठ महोत्सवाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 9 जानेवारी रोजी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे, गौतम बँकेच्या माजी संचालिका तथा प्रियदर्शन इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्ष सौ पुष्पाताई काळे यांच्या हस्ते व जिल्हा सहकारी बँकेच्या संचालिका सौ चैतालीताई काळे, आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले आहे. या गोदाकाठ महोत्सवात महिला बचत गटांचे आकर्षक स्टॉल्स उभारण्यात आले असून त्यामध्ये घरगुती खाद्यपदार्थ, पारंपरिक व आधुनिक पदार्थ, शेतीपूरक व्यवसायातील उत्पादने, हस्तकला वस्तू, सणासुदीच्या वस्तू, कपडे, दागिने, गृह उद्योगातून तयार केलेली उत्पादने आदींचा समावेश आहे. त्यामुळे नागरिकांना शुक्रवार दिनांक 9 जानेवारीपासून ते सोमवार दिनांक 12 जानेवारीपर्यंत 4 दिवस गोदाकाठ महोत्सवात एकाच ठिकाणी विविध दर्जेदार उत्पादने खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांनी व बचत गटांच्या प्रतिनिधींनी गोदाकाठ महोत्सवास भेट देऊन अस्सल ग्रामीण संस्कृतीचा व विविध मनोरंजनाचा कार्यक्रमांचा आस्वाद घेऊन बचत गटाने तयार केलेल्या उच्च दर्जाचा माल स्वस्त दरात खरेदी करण्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा सहकारी बँकेच्या संचालिका सौ चैतालीताई काळे यांनी केले आहे. SG न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
गोदाकाठ महोत्सवाची सुरुवात होत आहे आणि तो उत्सव महिलांचं सक्षमीकरण.
महिलांच्या गुणगौरवाचा महोत्सव आहे आणि यासाठी आज ही छोटीशी रॅली आपण काढलेली आहे. खरं तर या रॅलीमध्ये आपण जर पाहिलं तर माझ्यासोबत बैलगाड्यांमध्ये, इतर बैलगाड्यांमध्ये झेडपी विद्यार्थी आहेत, झेडपी शाळेत जाणारे विद्यार्थी, आपल्या कोपरगाव तालुक्यातील विविध ग्रामीण भागातले विद्यार्थी, त्यांचा गौरव सन्मान आम्ही यावेळेस केलेला आहे. आणि असे विद्यार्थी गरीब कुटुंबातून येणारे, त्यांचा सन्मान आम्ही यावेळेस केलेला आहे. आणि मागील सर्व बैलगाड्यांमध्ये ते आमच्यासोबत असलेले आहे. समोर देखील मुली, मुलं, खरं तर एक नवीन पिढीला महिलांचा सन्मान कसा करायचा, महिलांसाठी कसं आपण सर्वांनी आदर ठेवायचं याचं प्रतीक म्हणून हे शिकवण्यासाठी आपण हे करतोय आणि ही छोटीशी रॅली आपण त्याच्यासाठी काढलेली आहे. त्याचबरोबर पुन्हा कोपरगावला माझं आव्हान आहे की आपण सर्वांनी येत्या पुढच्या 4 दिवस गोदाकाठला तुम्ही येऊन सगळ्यांना भेट द्या, सगळ्यांकडून खरेदी करा, महिला सक्षम करा. आज 9 तारीख आहे, आज त्याचं उद्घाटन आहे. आजपासून 12 तारखेपर्यंत आहे, तर 4 दिवस हा उत्सव चालणार आहे. आपण सर्वांनी नक्की या, भेट द्या. सांस्कृतिक कार्यक्रम पण असतील, खाऊगल्ली पण आहे, सगळ्यांना खायलाही आवडतं. त्यामुळे असा खूप छान असा उत्सव बनवण्याचा दरवर्षीप्रमाणे हे 11वं वर्ष आहे, तर याही वर्षी तुम्ही या, एवढंच मी तुम्हाला विनंती करते.